लोखंडी तलवार तयार करणाऱ्या दोन जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून 19,000 रुपयांच्या 9 तलवारी जप्त केल्यात. इतक्या मोठ्या प्रमाणात तलवारी का बनवत होते अशी चर्चा सध्या स्थानिक नागरिकात आहे. ही घटना कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक 28 जुलै रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की त्या शहरातील खडकी प्रभागात राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या घराच्या मागे त्यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्र तलवारी तयार करण्याचा उद्योग सुरू आहे. त्यावरून पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे व किशोर कुलधर हे खडकी इथं जाऊन पाहणी करत होते. इतक्यात पोलीस आल्याची चाहूल लागताच संबंधित पत्र्याच्या शेडमध्ये तलवारी तयार करणारे किरण सोळसे, बक्या उर्फ महेश मस्के हे दोघे आपल्या हातातील मोबाईल व बनवलेल्या 9 तलवारीसह इतर साहित्य तिथेच टाकून पळून गेले. पोलिसांना तलवारी बनवणारा कारखाना असल्याची खात्री पटताच त्यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना घटनेची माहिती दिली. देशमुख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दोन पंचांसमक्ष पंचनामा केला असता तिथं 9 तयार केलेल्या तलवारी, हत्याराला धार देण्यासाठी लागणारा 7 चकत्या, लोखंडी ऐरण, हातोडा, 2 मोबाईल असा मिळून सर्व 18,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पत्र्याचे शेड हे राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या मालकीचे असून तिथं तात्पुरत्या स्वरूपात किरण सोळसे व महेश मस्के दोघे राहणार खडकी यांना भाड्यानं दिल्याचं समजलंय. पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे यांच्या फिर्यादीवरून किरण सोळसे व महेश मस्के यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.